कुंभ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे 2026 मध्ये कुंभ राशीवर होणार धनवर्षाव आणि कुबेर देवाचा आशीर्वाद. होय, हा तोच काळ आहे जेव्हा कुंभ राशींच्या लोकांचं नशीब एका रात्रीत उजळून जाईल. श्री कुबेर देवाची कृपा जेव्हा एखाद्या राशीवर होते, तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनात चमत्कार घडतात. अपेक्षापेक्षा जास्त पैसा, प्रतिष्ठा आणि यश स्वतःहून आकर्षित होतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ते 4 उपाय जे केवळ तुमचं नशीब नाही तर पूर्ण आयुष्यच बदलू शकतात. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझं आयुष्य आता उजळणार आहे असे टाईप करा. थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहे जो कुंभ राशींच्या लोकांसाठीच नाही तर ज्यांनी तो केला त्यांनी आयुष्यात कधीही आर्थिक तंगी पाहिली नाही. होय, अगदी खरं आहे. कधी तुम्ही अनुभवलंय का की प्रयत्न कितीही केले तरी पैसा हातात टिकत नाही? कधी विचार केला आहे का की नशिबाच्या काही अडथळ्यांमुळे आपलं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शांत बसा, मन एकाग्र करा आणि प्रत्येक वाक्य ऐका, कारण इथे सांगितलेले हे उपाय तुम्हाला धन, यश आणि आनंदाचा दरवाजा उघडून देतील. चला तर मग सुरुवात करूया या आध्यात्मिक प्रवासाला. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भाग्यवान ठराल. 2026 मध्ये कुंभ राशीवर कुबेर देवाचा वर्षाव कसा होणार आणि कोणते उपाय त्यासाठी करावे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आज आपण बोलणार आहोत या कुंभ राशीबद्दल, त्या राशीवर येणाऱ्या अशा वर्षावाबद्दल ज्याने आयुष्यच बदलणार आहे. वर्ष 2026 हे तुमच्यासाठी साधं नसणार, कारण या वर्षी कुबेर देव स्वतः तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडणार आहेत. तुमच्या राशीवर धनस्थानाचा योग निर्माण होतोय. जीवनात ते स्थिरतेचं स्वप्न होतं ते आता वास्तवात येणार आहे. पण लक्षात ठेवा, भाग्याला जागं करायचं असेल तर काही खास उपाय आवश्यक आहेत. ते 4 उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि चौथा उपाय तुम्हाला मात्र थक्कच करेल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
2026 मध्ये कुंभ राशीच्या ग्रहस्थितीत प्रचंड बदल होणार आहे. शनी महाराज तुमच्या राशीवरून हलणार आहेत आणि गुरुग्रह धनस्थानात प्रवेश करणार आहेत. याच क्षणी तुमच्या जीवनात संधी, पैसा आणि नवे मार्ग खुलणार आहेत. पण या संधीचा उपयोग करणं तुमच्या हातात आहे. कुबेरदेव कष्टाळू आहेत, कृपाळू आहेत, पण ते कृपा त्यालाच देतात जो तयारीत असतो. म्हणून आज जे उपाय सांगणार आहेत ते तुम्ही मनापासून नक्की ऐका. हे उपाय फक्त श्रद्धेवर नाही, तर कर्मावर आधारलेले आहेत. प्रत्येक उपायामागे एक गूढ सत्य दडलेलं आहे आणि जर ते तुम्ही आचरणात आणलं तर तुमचं आयुष्य बदलणार हे निश्चित आहे. पहिला उपाय म्हणजे कुबेर यंत्राची स्थापना. हे यंत्र तुमच्या घरात धन आणि समृद्धीचा प्रवाह चालू ठेवतं. गुरुवारी किंवा शुभ मुहूर्तावर कुबेर यंत्र उत्तर दिशेला स्थापित करा. सकाळी उठून त्याचा दिवा लावा आणि मनोभावे मंत्र जपा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवानय धनधान्य पतये नमः. हा मंत्र फक्त उच्चार नाही, तर ती एक ऊर्जा आहे. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की घरातील नकारात्मकता कमी होते आणि पैशाचे दरवाजे हळूहळू आता उघडत आहेत. श्रद्धेने केलेला हा उपाय तुम्हाला केवळ पैसा नाही, तर शांतता आणि समाधानही देतो. पुढचा उपाय अजून प्रभावी आहे, त्यामुळे लक्ष केंद्रित ठेवा. दुसरा उपाय आहे तुळशीच्या झाडाजवळ लक्ष्मीपूजनानंतर तांदळाचा दाणा ठेवण्याचा. प्रत्येक शुक्रवार हा उपाय करा. तुळस ही लक्ष्मीची प्रिय आहे आणि तांदूळ धनाचे प्रतीक आहेत. जेव्हा हे दोघं एकत्र येतात तेव्हा कुबेर देव धन टिकवून ठेवतात. हा उपाय करणाऱ्यांच्या घरात पैसा येतो आणि टिकतोही. अनेकांना अनुभव आहे की हा उपाय केल्यावर नोकरीत स्थैर्य, व्यवसायात वाढ आणि आर्थिक संकटांपासून सुटका मिळते. हे खूप साधं वाटतं, पण परिणाम मात्र याचे खोलवर जाणवतात. श्रद्धेने दर आठवड्याला हा दाना ठेवत राहा. देवाला वेळ द्या, परिणाम स्वतः येतील. फक्त विश्वास ठेवा आणि मनापासून हा उपाय करा, तरच याचे परिणाम तुम्हाला नक्की दिसतील. आता बोलूया तिसऱ्या उपायाबद्दल. हा उपाय कुबेर देवाचं मन जिंकणारा आहे. तो म्हणजे दान आणि सेवाभाव. दर पौर्णिमेला एखाद्या गरीबाला अन्नदान करा, एखाद्या विद्यार्थ्याला पुस्तक द्या किंवा एखाद्या गरजू कुटुंबाला तुम्ही मनापासून मदत करा. जेव्हा तुम्ही देतात तेव्हा विश्व तुम्हाला त्याच्या दुप्पट परत देतं. कुबेर देव त्या कृतीतूनच आनंदी होतात. हे दान केवळ पैसा नाही, तर प्रेम आणि करुणेचं प्रतीक आहे. तुमचं मन जितकं उदार तितकं नशीब तेजस्वी. काही दिवसातच तुम्हाला जाणवेल की आयुष्यात नवे मार्ग आता उघडत आहेत. आणि आता शेवटचा उपाय जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष ठेवा.
चौथा उपाय म्हणजे ध्यान आणि नामस्मरण. प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या नामाने करा. 5 मिनिटं शांत बसून मनात हे नाम जपा. या नामाचे मनातील नकारात्मकता नाहीशी होते आणि विचारात शांती येते. जेव्हा मन शांत असतं तेव्हा ग्रहदोषही कमी होतात. कुबेरदेव ध्यानाच्या ऊर्जा कंपनांची आकर्षित होतात. नावात शक्ती आहे, ती श्रद्धेने अनुभवा. दररोज हे 5 मिनिटं तुमचं भाग्य लिहितील. अनेकांनी हा उपाय केला आणि त्यांच्या जीवनात चमत्कार सुद्धा घडला आहे. मनात प्रश्न येईल, इतकं साधं करून भाग्य बदलतं का? उत्तर आहे हो, कारण श्रद्धा म्हणजेच शक्ती. आता लक्ष द्या, 2026 हे फक्त एक वर्ष नाही, तर हे तुमच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. ग्रह तुमच्या बाजूने आहेत, पण कृती तुमच्याकडून अपेक्षित आहे. जे थांबले होते ते पुन्हा चालू होईल, नाती मजबूत होतील, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. पण हे सर्व या उपायांच्या नियमिततेवर अवलंबून आहे. दररोज थोडं ध्यान, दर आठवड्याला तुळशी पूजन आणि दर पौर्णिमेला दान एवढं केलं तरी पुरेसं आहे. या 3 गोष्टींनीच तुमच्या घरात कुबेर देव स्थायिक होतील. शेवटपर्यंत राहा, कारण पुढचा भाग तुमचं मन हलवेल. कधी विचार केला का, काही लोकांकडे पैसा सहज येतो आणि काहींना किती प्रयत्न करूनही नाही? कारण पैसा ही ऊर्जेची चाल आहे. कुंभ राशीवाल्यांचा धनभाव 2026 मध्ये अत्यंत प्रबळ होईल. पण जर तुम्ही नकारात्मक विचार केला तर माझं मत होत नाही, माझं नशीब बंद आहे असं म्हणाल तर ऊर्जा थांबते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दररोज स्वतःला सांगा, मी समृद्ध आहे, माझं नशीब आता खुलणार आहे. या सकारात्मक वाक्यांनी मेंदू नवीन संकेत स्वीकारतो. जेव्हा मन समृद्धीचा विचार करतो तेव्हा संधी आपोआप येतात. म्हणून विचार बदला आणि जग बदललेलं पहा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी सुखी आहे आणि आता माझं नशीब बदलणार आहे असे टाईप करा. 2026 मध्ये गुरुग्रह धनस्थानातून चालणार आहे. हा काळ शिक्षण, व्यवसाय आणि गुंतवणुकीसाठी योग्य आहे. नवी नोकरी, नवा व्यवसाय, नव्या भागीदारीच्या संधी मिळतील. पण प्रत्येक निर्णय घेण्याआधी स्वामींचं नाव घेऊन मन शांत करा. शांत मनाने घेतलेले निर्णय कायम योग्य ठरतात. गुरुचा प्रभाव धन वाढवतो, पण शनीचा शिस्त लावतो. त्यामुळे कमावलेलं योग्य ठिकाणी गुंतवा. हे वर्ष केवळ पैसा नाही तर बुद्धीचा वापर करण्याचा आहे, हे लक्षात ठेवा. धनवर्षाव होत असताना विनम्रता ठेवली तर कुबेर देव कायम तुमच्यावर कृपा करतील.
तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये "होय, 2026मध्ये माझ्यावरती कुबेर देवाची कृपा होणार आहे" असे टाईप करा. काही श्रोत्यांना प्रश्न पडतो, मी इतकं केलं तरी मला काही बदल जाणवत नाही. याचं उत्तर आहे सातत्य. देवाला घाई नसते, पण तो कधीच उशीर करत नाही. उपाय एकदा करून थांबू नका, नियमित करा, श्रद्धा टिकवा. विश्व तुमचं निरीक्षण करत असतं. जेव्हा ते पाहतं की तुम्ही स्थिर आहात, तेव्हा ते तुमच्याकडं दारे उघडतं. 2026मध्ये तुम्ही ज्या दिवशी हार मानणार नाही, त्या दिवशी तुम्ही जिंकणार आहात. प्रत्येक अडथळा ही फक्त चाचणी आहे. ती पार केलीत की कुबेर देव तुमचं हात धरतील. अनेकांना वाटतं की पैसा मिळवण्यासाठी केवळ कर्म पुरेसं असतं, पण कर्मासोबत भावना हवी असते. तुम्ही जे काही करता ते प्रेमाने करा आणि मनापासून करा. त्या प्रेमाच्या कंपनांवर विश्व प्रतिसाद देतं. 2026मध्ये कुंभ राशीवाल्यांसाठी हा भावनिक शुद्धीकरणाचा काळ असेल. ज्यांच्यावर तुम्ही राग धरला आहे त्यांना माफ करा. माफ केल्यावर मन मोकळं होतं आणि पैशांचं ऊर्जामंडल वाढतं. ही आध्यात्मिक गोष्ट खरी आहे, कारण जिथं मन मोकळं असतं तिथं देवाचा आशीर्वाद सहज उतरतो. त्यामुळे मन साफ ठेवा आणि कार्य सुरू ठेवा. आता थोडं बोलूया कर्म आणि भाग्याच्या नात्याबद्दल. भाग्य लिहिलेलं असतं, पण ते उघडणं आपल्या कृतींवरती अवलंबून असतं. कुबेर देव धन देतात, पण ते तपासतात, हा व्यक्ती धन हाताळण्यास तयार आहे का? जर तुम्ही प्रामाणिक आणि संयमी असाल तर धन टिकेल, अन्यथा ते निसटेल. म्हणून जेव्हा पैसा मिळतो तेव्हा तो योग्य ठिकाणी वापरा. कुटुंब, दान आणि आवश्यक गुंतवणूक या तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. पैसा देवाने दिलेला आहे, तो देवाच्या मार्गाने चालवा. हाच कुबेर देवांचा संदेश आहे. त्यांनो, 2026मध्ये काही मोठे परिवर्तन तुम्ही अनुभवाल. जुनी अडचण सुटेल, एखादं स्वप्न पूर्ण होईल, काही नात्यांमध्ये नवा उजेड दिसेल. या बदलांच्या काळात घाबरू नका, कारण प्रत्येक बदल हा चांगल्यासाठीच होत असतो. कुबेर देव तुम्हाला तयार करत आहेत एका मोठ्या यशासाठी. जर काही गोष्टी मंदावल्या वाटल्या तर लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ आहेत. ते पाहत आहेत, ते ऐकत आहेत आणि ते योग्य वेळी तुमचं दार ठोठावतील. त्या क्षणासाठी तुम्ही तयार राहा. कुंभ राशींचं एक वैशिष्ट्य आहे, ही रास विचारांची आणि स्वप्नांची असते. त्यामुळे यावर्षी जे स्वप्न तुम्ही पाहाल ते वास्तवात आणण्याची शक्तीही मिळेल. पण एक नियम ठेवा, दिवसाला किमान 10 मिनटं शांततेत बसा, स्वतःशी बोला, आपल्या उद्दिष्टांची कल्पना करा. ही कल्पना हळूहळू वास्तवात बदलते. ज्याने मनात चित्र रंगवलं त्याचं आयुष्य त्याच चित्रासारखं होतं.
त्यामुळे कल्पना करा, श्रद्धा ठेवा आणि कामाला लागा. कुबेर देव कायम तुमच्या सोबत आहेत. अनेकदा लोक विचारतात, कुबेर देवाकडे मागावं तरी काय? तर उत्तर खूप सोपं आहे. मागा श्रद्धा, बुद्धी आणि स्थैर्य. कारण हे तीन मिळालं की बाकी सगळं आपोआप येतं. धन, यश, नाती, आरोग्य सगळं त्या श्रद्धेच्या ऊर्जेनं फुलतं. 2026मध्ये तुम्ही फक्त हे तीन गुण वाढवलेत तर प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. लक्षात ठेवा, धन मागण्याऐवजी समृद्धी मागा. समृद्धी म्हणजे बाह्य आणि अंतरंग दोन्ही संपन्नता. ती मिळाली की जीवनात शांती आणि आनंद दोन्ही येतात, हे कायम लक्षात ठेवा. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात आता शांती आणि आनंद येणार आहे असे टाईप करा. कधीकधी जीवनात काहीच नीट होत नाही असं वाटतं, पण त्या क्षणी देव आपल्या संयमाची परीक्षा घेतो. तेव्हा तुम्ही शांत राहिलात की चमत्कार घडतो. 2026मध्ये अशा काही दिवसांचा अनुभव येईल ज्या दिवशी तुम्हाला वाटेल सर्व थांबलंय, पण त्या दिवशीच विश्व तुमचं नवीन पान लिहितंय. म्हणून हार मानू नका. प्रत्येक सकाळी स्वामींचं नाव घ्या आणि स्वतःला सांगा, आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. हा आत्मविश्वासच कुबेर देवाला आकर्षित करतो हे लक्षात ठेवा. तुमची श्रद्धा जितकी मजबूत तितकी कृपा खोल. कधी लक्षात आलं आहे का, तुमच्या आयुष्यात काही वेळा अचानक मदत मिळते? ते कुबेर देवाची खूण असते. 2026मध्ये अशा खुणा वारंवार दिसतील, पण त्या लक्षात घ्या. काही फोन कॉल, एखादा जुना मित्र, एखादी अनपेक्षित संधी, हे सगळे संकेत असतात. प्रत्येक संधीसाठी तयार राहा, कारण देव नेहमी सूचकपणे मार्ग दाखवतो, थेट नाही. तो लक्ष ठेवतो. जो जिंकतो तो वर्ष, हे वर्ष म्हणजे जागरूकतेचं वर्ष आहे. जेव्हा तुम्ही सजग राहाल तेव्हा भाग्य तुमच्याकडे धावून येईल. आता बोलूया आपण मनोबल आणि आत्मविश्वासाबद्दल. कुबेर देव ज्यांचं मन मजबूत आहे त्यालाच धन देतात. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. 2026मध्ये तुमचं स्वतःचं मूल्यमापन करा. तुमची क्षमता जाणून घ्या. प्रत्येक अडचणीतून शिका. जेव्हा मन सांगेल मी करू शकतो, तेव्हा देव म्हणतात हो, तू नक्की कर. ही मानसिक अवस्था तुमची खऱ्या अर्थाने भाग्य बदलते. उपायांसोबतच हा आत्मविश्वास जर तुम्ही ठेवलात तर परिणाम हा अनेक पटीने वाढतील. शेवटचा काळ लक्षात ठेवा. भाग्याचा खेळ नेहमी शांततेत जिंकला जातो. या चार उपायांनी तुम्ही आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धी मिळवाल.
कुबेर देवाचे आशीर्वाद तुम्हाला योग्य मार्गावर नेतील. दररोजच्या जीवनात हे उपाय साधेपणाने वापरा, श्रद्धा ठेवा आणि कृतज्ञता विसरू नका. देव देतो, पण आपण स्वीकारायला तयार असलो पाहिजे. 2026 हे तुमचं सोन्याचं वर्ष ठरेल, जर तुम्ही आजपासूनच पहिलं पाऊल उचललं तर. तर श्रोत्यांनो, ही होती 2026मध्ये कुंभ राशीवर धनवर्षा होणार या विषयाची पूर्ण माहिती. कुबेर देवाचा आशीर्वाद तुमच्यावर राहो. हे 4 उपाय मनापासून केलं तर नशिबाचा प्रवाह बदलताना तुम्ही स्वतः पाहाल. दररोज स्वामी समर्थांचं नाम घ्या, सकारात्मक राहा आणि श्रद्धेने कार्य करा. हे वर्ष तुमचं आहे, तुमचा वेळ सुरू झाला आहे. आता फक्त पुढे चालत राहा. पुढील भागात पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी समर्थांचं नाम हृदयात जपा. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहिलं की 2026 हे वर्ष कुंभ राशीसाठी किती समृद्ध, शुभ आणि परिवर्तनाचं वर्ष ठरणार आहे. कुबेर देवांचा आशीर्वाद ज्यांच्या राशीवर पडतो त्यांच्या आयुष्यात केवळ पैसा नाही, तर समाधान आणि आत्मविश्वासही वाढतो. या व्हिडिओमध्ये सांगितलेले 4 उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने केले तर तुमचं आर्थिक जीवन हे पूर्णपणे बदलू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय केवळ श्रीमंतीसाठी नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि स्थिरता आणण्यासाठी आहे. आता तुमच्यासाठी एक छोटं पण प्रभावी हुक लक्षात ठेवा. नशीब तेव्हाच बदलतं जेव्हा आपण श्रद्धेने कृती करतो. तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल तेवढं विश्व तुमच्याकडे वळेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अजून जर तुम्ही राशी स्वामी चमत्कार या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशींच्या पुढच्या महिना, नशिबाचे संकेत आणि कुबेर देवाची विशेष कृपा कधी मिळणार हे. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन उजळत राहो, धन, आनंद आणि यश तुमच्याकडे ओघाने येत राहो, हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.